छत्रपतींनी याच चावर्याला कधी काय गुडघ्यावर आणलं हे आपण पराक्रमाने अभिमानानं फुगवून सांगू शकतो मात्र काही करू नका खऱ्या अर्थानं पराक्रमाची गाथा जर जिवंत ठेवायचं असेल तर ही जिवंत राहिली पाहिजे पराक्रमाची गाथा आपल्याला पुढच्या पिढीला खऱ्या अर्थानं कित्येक पिढ्या सांगू आपण छत्रपती शिवराय हे महापराक्रमी हटके पार भगवा झेंडा रोवणारे एक मग द्वितीय

पानं पुसायचा केविरवाना आणि कवडसा प्रयत्न या मंडळींकडून होताना दिसतोय असा मला संशयाचा वास याच्यातून यायला लागलेला आहे छत्रपती शिवरायांचा इतिहास जर आपल्याला पराक्रमांची गाथा जर सा सांगायची असेल पुढच्या पिढीला दाखवायचं असेल तर ते औरंगाचा थडगा हे महाराष्ट्रात राहिलंच पाहिजे आपण पुढच्या पिढीला गर्भाने सांगू बाळा हे बघ छत्रपती शिवरायांनी याच मुघलाच्या बादशाला आपले स्वराज्य अजिबात कधी झुकू दिले नाही आपल्या स्वराज्यावर कधी वाकडी नजर पडू दिली नाही याच याच औरंग्याला कधी काही गुडघ्यावर आणलं हे आपण आणि अभिमानानं छति गर्वानं फुगून सांगू शकतो मात्र काही लोकांना छत्रपतींचा इतिहास पुसायचा आहे की काय मला याच्यातून शंका यायला सुरुवात झालेली आहे माझं तर उलट पक्षी यापेक्षाही म्हणणं पुढचं आहे की स्वराज्याशी बेमानी करणाऱ्या आणि खऱ्या अर्थानं शत्रूशी हात मिळवणी करणाऱ्या कृष्णा भास्कर कुलकर्णी आणि अनाजी सुद्धा थडग एक प्रकारे बांधले गेलं पाहिजे आणि स्वराज्याची गद्दारी केली होती हे देखील पुढच्या पिढीला कळलं गेलं पाहिजे आणि त्यासाठी कुणी असले थदांत खोटे प्रयत्न करून महाराष्ट्राच्या अस्मितेला हात लावायचा प्रयत्न करू नका खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची अस्मिता पराक्रमाची गाथा जर जिवंत ठेवायचा असेल तर थडगी जिवंत राहिली पाहिजे पराक्रमाची गाथा आपल्याला पुढच्या पिढीला खऱ्या अर्थानं कित्येक सांगू आपण छत्रपती शिवराय महापराक्रमी आटके पार ढगवा झेंडा रोवणारे एक मग द्वितीय महाराजे होते छत्रपती होते ते सांगायचे असतील तर ही थडगी देखील राहिली पाहिजे की माझी विनंती असणार आहे